सन एकोणीसशे चोपन्ननुसार विवाह संपन्न झाला म्हणून मी विवाह नोंदणी अधिकारी Solapur घोषित करतो.
नोंदणी पद्धतीने विवाह करताय, काय कशी संकल्पना डोक्यात आली, काय होतं?
सर्वात पहिल्यांदा तर मी माझ्या आईवडिलांचं, परिवाराचं माझे आभार मानतो की त्यांनी मला फक्त शासकीय अधिकारी घडवलं नाही, तरी स्वतः एक कोणतं योग्य कोणतं चुकीचा निर्णय घ्यायचं एक शिकवण दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मी लहानपणी होतो तेव्हा विवाह म्हणजे एक उत्साह असतंय, एक मोठा सणासारखा साजरा केला जात होता. पण जसजसं मी मोठा होत गेलो, आजूबाजूला बघत गेलो, तेव्हा मला समजलं की विवाह म्हणजे उत्साह नाही, तर विवाह म्हणजे कर्ज, मोठेपणा किंवा दिखाऊपणा ह्याच गोष्टी जास्तीत जास्त होत आहेत. ज्यांच्या घरी लग्न आहेत ते लोक बघायचो मी की पैसे मागायला येतात किंवा कमी पडलेत, असं झाले, जमिनी घाण ठेवल्या, कोणी विकल्या, म्हणजे सा ज्या आजूबाजूला जे मी बघत होतो तेव्हा मला समजत गेले की म्हणजे आपण दिखाऊपणासाठी जास्तीत जास्त म्हणजे भविष्य धोक्यात घालत आहे. मग तेव्हाच मी ठरवलेलं की जास्त आपण मोठं लग्न करायचं नाही किंवा लहानच का आपल्या जे परिस्थितीने होईल तेवढंच करायचं, जास्त दिखाऊपणासाठी जायचं नाही. तसेच जे माझे सासरे जे आहेत माननीय आमदार सावंत सर, यां हे म्हणजे माझे सासरे नंतर झालेत, आधी ते माझे शिक्षक होते, पाचवी ते दहावीपर्यंत त्यांनीच मला शिकवले. तर तेव्हा त्यांनी ते आम्हाला जेव्हा शिकवत होते तेव्हा ते आमदार होते, तरी पण त्यांच्याकडे जे सामान्यपणा जे बघितलं आम्ही तेव्हा ते मला माझ्या मनावर बिंबवत गेलं की म्हणजे सामान्यपणा म्हणजे काय कमजोरी नाही, सामान्य राहणं हे म्हणजे आपली काय कमी दिस आपली कम आपल्याला कमी लेखलं जाते असं काही नाही. सो त्या मग मी पण तोच म्हणजे त्यांचाच आदर्श घेऊन पुढे चालायचा प्रयत्न करत होतो. आणि जेव्हा सरांशी मी बोलत होतो तेव्हा पण ते सांगत होते की शुभम, महाराष्ट्रामध्ये असे कित्येक शिक्षक आहेत, मी करू शकतोय तुमच्या म्हणजे आपण लग्न करू तर शकतोय, पण असे कित्येक शिक्षक आहेत ज्यांना आजपर्यंत पगारी भेटले नाहीत किंवा जे ज्यांना पगारीच भेटल्या नाहीत तरी पण रिटायर झाले ते, मग त्यांची काय परिस्थिती असेल? आपण तर स आपल्यापाशी असताना पण आपल्याला एवढं जड जाते लग्न करायला वगैरे, तर त्यांचं काय असेल? तर मग आम्ही असं ठरवलेलं की जे काय आम्ही पैसे वाचतील आमचे खर्च करता, म्हणजे लग्नाला जे खर्च झाला असता वगैरे, तर ते खरंच गरजवंत जे शिक्षक ज्यांना पगार भेटल्याच नाहीत त्यांना आम्ही काय आमच्या म्हणजे छोटीशी मदत जी आमच्याकडून करता येईल तेवढी करण्यासाठी आम्ही हातभार लावू. आणि आम म्हणजे हे जे मी काय केले हे काय म्हणजे मोठेपणा म्हणजे दाखवण्यासाठी किंवा दिखाऊपणासाठी यासाठी काही केलेलं नाही, किंवा आपल्या ज्या परंपरा आहेत त्या मी म्हणजे त्यांच्या विरोधात काय केलं असं पण काही नाही. आम्हाला जे वाटलं आणि सर्व म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तर आभार मी माझ्या बायकोचं मानलं पाहिजे की त्यांनी म्हणजे एक आमदाराची मुलगी असून पण एक एवढा साधेपणा आणि एका क्षणात त्यांनी ॲक्सेप्ट केले की मी ब- असं लग्न करायचं तर ठीक आहे. हेच सर्वात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
आई वडिलांसाठी आपली मुलगी ही नांदायला पाठवणं हे एक आनंदाचा एक क्षण असतो आणि अ, थोडासा हळवा क्षण असतो. तर अशा कालखंडामध्ये तुम्ही एक आदर्श घालून देताय आणि साध्या पद्धतीने अतिशय विवाह केलेला आहे. कशा पद्धतीने एकंदरीत ही सगळी प्रक्रिया आहे आणि काय यामागचा उद्देश आहे, काय सांगा?
खूप अ, संत जनांनी आपणाला सांगून दिलं आहे आणि त्या पद्धतीनेच आपण आचरण ठेवलं पाहिजे. ही संस्काराचा भारताचा संपूर्ण भाग आहे. पण तरीसुद्धा रूढी प्रचंड आपल्यावरती आरूढ झाल्या आहेत, परंपरा प्रचंड आरूढ झाल्या आहेत. त्याला फाटा देणं हे ज्या वेळेला ज्याच्यावर येते त्यावेळेला त्याला ते शक्य आहे. ती वेळ खरं तर माझ्यावरती नाही, ती वेळ आली आहे चिरंजीव शुभम आणि चिरंजीव सौभाग्य कांचनी सुषमा यांच्यावरती. पण त्यांनी हा निर्णय केला आहे आणि त्यांनी केलेला निर्णय माझ्यासारख्या चळवळीतल्या पुरोगामी विचाराच्या व्यक्तीसाठी आदर्श पथ वरून जात असताना एक आगाऊ आदर्श हा नक्की आहे. शंभर टक्के मुलीचं लग्न ही कोणत्याही बापाची एक मोठी तशी ती कमजोरी पण असते आणि त्याच्यासाठी तो विषय आयुष्यभर गांभीर्यानं असतो. पण माझ्यासाठी मात्र तो सहज आणि खरं तर इतका चांगला मुलगा, उच्च विद्याविभूषित, पोस्टिंगनंही रँकिंगला आग्रह असणारा आणि त्यांनी आपणहून भूमिका घेतल्यामुळे माझ्यासाठी मला भविष्यातला हा विषय आणि विचार आनंदाचा, समाधानाचा आणि खात्रीनं एका चांगल्या आदर्श विषयाला घेऊन पुढे जाणारा ठरणार आहे याची मला खात्री आहे.
अ, साधारण किती खर्च लग्नासाठी आपण अपेक्षित धरलेला होता, मात्र आता त्या खर्चाचा आपण काय करणार आहोत?
खर्च मी काय असं बजेट म्हणून काढलेलं नाही, पण साधारणपणे मोठी रक्कम त्याच्यासाठी खर्चीच पडते कोणालाही, मी त्याच्यातून वेगळा जाऊ शकत नाही.
मोठा अ, असेल अ, काहींच्या दृष्टीनं तो विषय आणि आकडा सुद्धा, पण अ, माझ्या दृष्टीनं दररोज चळवळ म्हणून ती चालू असते. ह्या लग्नासाठी जो काय अ, रकमेचा भाग होता तो अख्खा भाग सगळा अ, मी चळवळ म्हणून या राज्यामध्ये अ, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये पवित्र सेवा करणाऱ्या आणि शासनाने आणि प्रशासनाने डावललेल्या कुटुंबाकरता मला तो खर्ची पाडताना आनंद होईल आणि तो मी पाडणार आहे. मी आकडा सांगितला तर तो चुकीचाही ठरू शकेल, कारण तो आकडा खात्रीनं माझा पुढं नेहमी जात राहतो आणि त्यासाठी माझं कुटुंब माझ्यासाठी सोबतीला असतं, त्यामुळे तो आकडा मी पुढे घेऊन जाईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.